नमस्कार मंडळी, आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज मी आपणास केळीच्या बोंडाची भाजी करून दाखवणार आहे. ह्यास केळफूल पण म्हणतात. तर आता हे कसं साफ करायचं आहे ते पण आता पाहूया. हे आधी आज आजूबाजूच्या ज्या सर्व पाकळ्या असतात त्या काढून घ्यायच्या आणि आतला हे दाणे असतात गर, ते आपल्याला घ्यायचे आहेत. हे बघा, अशा प्रकारे मी हे सर्व पाकळ्या काढून घेतल्या आणि ह्यामध्ये घालण्यासाठी मी गावठी जी चवळी असते तिचा वापर करणार आहे. तुम्ही चणे पण वापरू शकता किंवा तुम्ही चण्याची डाळसुद्धा वापरू शकता किंवा काळा वाटाणा असतो तो सुद्धा वापरू शकता. पण मी हे कोकणातील लाल चवळी आहे तिचा वापर करणार आहे. आता आपलं हे बघा, बोंडाच्या पाकळ्या आपल्या सर्व काढून झाल्या. आता ते साफ कशा करायच्या ते पण मी तुम्हाला दाखवते. हे बघा, ह्यातील जे तो एक पा पाणीदार पा पाकळी दिसते ती आणि एक जो कडक दांडा असतो तो काढायचा. तो जर असेल ना तर भाजी जरा थोडीशी कडवट होते, म्हणून त्यामुळे, आणि तो कडक असतो दांडा असतो तो तो काढून घ्यायचा. आणि ही पा पाणीदार पाकळी असे हे दोन फक्त त्यातले काढून घ्यायचे. आणि कोवळ्या भागाला असतात ना ते राहू द्यायचे, ते कोवळे असतात. हे जे च दुसरं छोटं ते भाग आपला जो उरतो त्याला राहून द्यायचे. असे हे दोनच भाग त्यातले काढून घ्यायचे.
हे बघा, आता आपलं हे साफ करून झालं आहे. आणि हे बघा, हे कडक दोन भाग असतात ना ते मी ह्यातल्या ह्या पाकळ्या आणि हे दांडा आहे तो कडकवाला काढून घेतला आहे. आणि आता आपण हे कापायला घेऊया. हे बघा, हे आता आपण कापायला घेऊया. हे बघा, आणि कापत असताना विळीवर पण कापतात आणि मी आता आपली अशी ह्या सुरीनी कापते, नाहीतर हे विळीवरती बसून कापलं जातं. मी आता तुम्हाला हे अशा प्रकारे कापून दाखवते ह्या लाकडी प्लेटवरती. हे बघा, असं सगळं हे जवळ करून घेतले ना, काय साफ करायला जसा वेळ लागतो कापायला काही वेळ लागत नाही, कापायला पटकन होतं. आणि ही बा भाजी परत एकदा सांगते, महिलांना अशक्तपणा येतो त्यांच्यासाठी ही भाजी एक नंबर आहे. डायबिटीसवाल्यांसाठी तर आहेच, पण त्याच्यामध्ये लोह असतं, लोहाचे प्र स्तोत्र जास्त असतं, त्यामुळे ही भाजी आवर्जून खायची. आम्हाला तर आमचे आईबाबा जबरदस्ती खायला सांगायचे, तसं ती आम्हाला आवडतेच. आता नंतर आईबाबांच्या पश्चात आपल्याला कळतं कोणत्या कोणत्या भाज्या आपल्यासाठी चांगल्या असतात ते. काही काही आम्ही आमची भावंडं भाज्या खायला कंटाळायची, आता त्यांना समजत असणार की ही बघा भाजी ह्या सर्व चांगल्या असतात त्या. अशा प्रकारे मी आता हे कापून घेते. मग नंतर तो जो उरलेला बोंड आहे ना तो पण कापायचा दाखवते तुम्हाला.
आता हे बघा आपलं कापून झालं आहे. आता हे बोंड आहे ना, विळीवर असलं का असं असं करता येतं, पण मी आता विळीवर नाही करत आहे, त्यामुळे हे बघा असं करून घ्यायचं. अशा प्रकारे करून घ्यायचं आणि मग हे कापायला घ्यायचं. हे बघा अशा प्रकारे हे बारीक होतं की नाही, विळीवर पण बारीक होतं आणि असं पण होतं, पण मी आता तुम्हाला असं सुरीने दाखवते. हे बघा ही भाजी जेवढी पौष्टिक, साफ करायला वेळ लागतो तेवढी ह्याच्या हा ह्याच्याने हात पण काळे होतात आणि ह्याचे डाग जर कपड्याला पडले तर कपड्याचे डाग निघत नाही, म्हणून सांभाळून जरा करायचं. ते बघा हे असं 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 करून घ्यायचं. आता अशा प्रकारे मी हे सर्व कापून घेते. अशाच प्रकारे सर्व कापून घ्यायचं. हे बघा आता ही भाजी कापून झाली आहे ना, असं या पाण्यामध्ये मी थोडं मीठ घालून घेतलेलं आहे आणि आपण ही असं रात्रभर ठेवून द्यायची आणि सकाळी करायला घेऊया. तर आता ही मी अशी झाकून वगैरे रात्रभर ठेवून देते. पाण्यामध्ये थोडं मीठ घातलं आहे, लक्षात घ्या, मी अर्धा चमचा पाण्यात मीठ घातलं आहे. आता आपण ही व्यवस्थित असं झाकून ठेवूया आणि चवळी घालून याची भाजी करूया.
हे बघा ही रात्री चवळी भिजत घातलेली बघा छान अशी भिजून आली. आपल्याला आता ही कुकरमध्ये शिटी काढून घ्यायची आहे, दोन ते तीन शिट्या काढून घ्यायची आहे. मी ह्याच्यातली अशी थोडीशीच वापरणार आहे, अर्धी अर्ध्याची आमटी करणार आहे. त्या आमटीचा काय व्हिडिओ म्हणजे सांबारा, चवळीचा सांबारा करणार आहे, त्याचा व्हिडिओ काय करत नाही आहे, भाजीचा व्हिडिओ करणार आहे. हे बघा आता ही बघा आपण रात्री ठेवली ना मिठाच्या पाण्यामध्ये, हे बघा जास्त काळपट होती ती थोडीशी अशी हे होते, उजळते. हे बघा आता हे आपण आहे ना स्वच्छ धुवून घट्ट पिळून असं मी कुकरमध्ये शिटी काढून घेणार आहे. दोन चार शिट्या काढून घ्यायच्या. आता हे मी धुवून घेते. हे बघा आता हे घट्ट असं पिळून मी असं तीन पाणी असं व्यवस्थित धुवून घेतलं आहे. आता हे घट्ट पिळून आपल्याला कुकरमध्ये घालून व्यवस्थित अशा तीन एक शिट्या काढून घ्यायच्या आणि चवळी मी वेगळी शिजवणार आहे. आता हे मी सर्व यामध्ये घालून घेते व्यवस्थित असं पिळून. हे बघा यामध्ये आता अगदी थोडंसं पाणी घालायचं, जास्त नाही घालायचं, कारण आपल्याला ही सुकी भाजी करायची आहे आणि तीन शिट्या काढून घ्यायची. जसं जेवढं उकडायला हवं आहे ना तेवढं पाणी घालून घ्यायची. आणि चवळी पण स्वच्छ धुवून मी वेगळ्या कुकरमध्ये ही शिटी घालून घेते. आणि आता आपण हे उकडून घेऊया.
हे बघा, आता आपण हे थोड्याशा पाण्यामध्ये मस्त उकडून घेतले. वाटपाचं करायचं असेल तर आपण थोडं जास्त पाणी घालून उकडले तरी चालेल. कांदा खोबऱ्याचा वाटप घालून पण ही भाजी करतात, पुढे पाठी मी दाखवेन. आता हे मी कमी पाण्यात ही व्यवस्थित तीन चार शिट्या काढून घेतल्या आणि चवळी पण अशी बघा छान उकडून घेतली. आता मला थोडीशी आमटी करायची म्हणून मी यामध्ये जास्त पाणी घातले, कारण आमटीसाठी ह्या पाण्याचा वापर करतात. आणि यातले अर्धे घेऊन आपण आता ही भाजी करायला घेऊया. बाकीचे साहित्य मी व्हिडिओ करता करताच दाखवेन. हे बघा, आता मी हे तेल तापत ठेवलेलं, त्यामध्ये मी एक अख्खा लसूण कांदा आहे ना तो बारीक करून घेतला आहे. यामध्ये लसूण घातली की भाजी छान होते. थोडासा का लसूण असा नरम झाला ना की आपण कांदा घालून घेऊया. हे बघा, कांदा हे आपण आता लसूण घा आणि कढीपत्ता घालून घेतलेली आहे ना. हे बघा, छान असं थोडीशी नरम झाली आहे, जास्त करपवायची नाही, कांद्यामुळे नंतर ती भाजली जाते. आता ह्या दोन मिरची छान अशा फ्लेवरसाठी घेतल्या आहे, ह्या भाजीला चांगला फ्लेवर होतो. तशी आमची आई करायची त्याप्रमाणे ही मी भाजी आपणास करून दाखवते आहे. आणि मी तुम्हाला स्टार्टिंगला पण सांगितलेलं आहे की महिलांना अशक्तपणा येतो त्यासाठी ही भाजी एक नंबर आहे. यामध्ये लोह असतं त्यामुळे ही भाजी आवर्जून खायची. भाजी उकडताना पण बघा भारी सुगंध आलेला. आता यात मी कांदा थोडा नरम होऊ देते, म्हणजे करपवायचा नाही, थोडासा नरम होऊ देऊया. हे बघा, आता आपला कांदा नरम झालेला आहे. मी थोडा गॅस बारीक करते. आपल्याला यामध्ये हे मसाले घालून घ्यायचे आहेत. प्रथम हिंग, यामध्ये मी जास्त मसाल्याचा वापर करत नाही आहे, वेगवेगळे फक्त मालवणी मसाला वापरते. ह्या भाजीला आपली छान अशी चव असते. आणि ही आता मालवणी मसाला हळद याचं आपण आता घालून छान मसाले परतून घ्यायचे. मसालेला व्यवस्थित असं कच्चापण निघून गेल्यानंतरच बाकीची आपण भाज्या वगैरे असं घालू शकतो. व्यवस्थित असा मसाला भाजून घ्यायचा. ह्या कांदा टोमॅटोमध्ये तुम्ही काय टोमॅटो वगैरे वापरणार असाल कोणत्याही भाजीला छान असा मसाला भाजला गेला पाहिजे, मगच वरून भाजी घालायची. आता हा मसाला थोडासा व्यवस्थित आता आपण ह्यामध्ये थोडं भाजू देते. हे बघा, मसाला आपला छान असा भाजला गेला आहे. आता आपल्याला ह्यामध्ये हे केळीचं बोंड उकडून घेतलेलं आहे ते घालून घ्यायचं. हे बघा, आता जी चवळी मी उकडून घेतलेली त्यातली मी ही मोठी वाटीभराची चवळी घेतली आहे. बघा, ह्यामध्ये तुम्ही काळे वाटाणे, चण्याची डाळ हे सर्व घालू शकता. हातावरून मी हे चवीनुसार मीठ पण घालून घेते. आणि आता आपण हे व्यवस्थित असं परतून घेऊया.
आणि थोडं आपण मंद गॅस करून आपण जरा पाच एक मिनटं झाकण मारून हे असं आहे व्यवस्थित मीठ मसाले लागले गेले पाहिजे तसं आपण शिजवून घ्यायचं असतं. आणि ही भाजी खरंच खूप छान लागते. दिसायला अशी हे असते, साफ करायला त्रास होतो, पण जे साफ करायला ज्या गोष्टीचा त्रास होतो त्याच भाज्या पौष्टिक आणि आरो आरोग्यदायी असतात. आता हे बघा, मी छान असं परतून घेतलं जेणेकरून मीठ मसाला व्यवस्थित लागेल. यामध्ये ही मी हे बघा, यामध्ये आता आम्ही मालवणी बोललं तर काही पदार्थांमध्ये मला कोकम हे लागतंच, त्यामुळे कोकम आणि ओलं खोबरं हे आम्ही मालवणी लोकं वापरतोच. ज्यांना नाही वापरायचं त्यांनी नुसती कोथिंबीर घातली तरी चालेल, खोबरं नाही घातलं तरी चालेल. आता ह्यावरती मी झाकण मारून ठेवते. हे बघा, अगदी पाच मिनिटासाठी झाकण मारून ठेवूया, बारीक गॅस करू ना. हे बघा, आपल्याला काय ही उकडलेली भाजी आहे त्यामुळे जास्त अशी शिजवायला लागत नाही. थोडंसं आपण वाफेवरती मीठ मसाले भाजीला लागले गेले पाहिजे म्हणून ते वाफेवरती पाच मिनटं ठेवायचं असतं. आता हे बघा, छान असं आपली ही भाजी होत आली आहे. तर त्यामध्ये खोबरं घालून घ्यायचं. आता आपण आम्ही मालवणी असल्यामुळे ह्या भाजीमध्ये जास्त खोबरं वापरतात, जेणेकरून भाजी खूप छान लागते. आणि जी लोकं खोबरं खात नसतील त्यांनी नुसती कोथिंबीर घातली तरी चालेल. हे बघा, मी एका नारळाचं अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे. आणि आमची आई आहे ना, असं तुकडे करून पण भाजीमध्ये घालायची, चिकनमध्ये पण आमची आई असे तुकडे करून वापरायची. असे हे तुकडे जर आपल्याला दाताखाली मिळाले तर खायला पण खूप छान लागतात. आणि हे आता व्यवस्थित असं परतून घ्यायचं. मी मुद्दाम घालायचं म्हणून असं दाखवत नाही आहे. मी जर ज्या प्रकारे आई भाजी करायची त्या प्रकारे ही भाजी आपणास करून दाखवली आहे, जेणेकरून माझे भावंडांना पण आता ते तर माझ्या हातचं खातात पण त्यांना पण हे कळेल आणि माझ्या यूट्यूब फॅमिलीला पण कळेल ही भाजी खरोखर चांगली आहे. एकदा अशा प्रकारे नक्की करून बघा आणि व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ पाहत जा. आता हे आपण खोबरं वगैरे घातलं आहे, ते खोबरं वगैरे व्यवस्थित लागलं पाहिजे, त्यासाठी पाच मिनटं थोडं शिजू द्याव्या. हे बघा, छान अशी आपली भाजी व्यवस्थित अशी सुकली गेली आहे. आता ही भाजी झाली, आपण गॅस बंद करून घेऊया. हे बघा, गॅस बंद करून झाल्यावर आपण ह्यामध्ये थोडी कोथिंबीर घालून घेऊया. हे बघा, अशी भाजी आपण ग-, क-, करतो, कोथिंबीर असली नसली तरी पण ही भाजी खूप छानच होते. नक्की अशा प्रकारे करा.
हे बघा मंडळी, छान अशी आपली केळीच्या बोंडाची ही भाजी तयार झालेली आहे. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास भेटतच राहीन. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्थ राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण बघता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.